हरिओम. आज आपण स्वतःची प्रतिष्ठा व किंमत कशी वाढवायची हे नियम आपण पाहूयात. तुम्ही काय करत आहात किंवा काय करणार आहात हे लोकांपासून लपून ठेवा, कारण तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकला नाही तर लोक तुम्हाला हसतील आणि त्यांना त्यांच्या गैरसमजात राहू द्या. लोकांशी बोलताना मोजून मापून बोला. बुद्धिमान लोक कधीच कामापेक्षा जास्त बोलत नाहीत, म्हणून बोलताना संयम ठेवा, गरजेपेक्षा कमी बोला. या उलट जर तुम्ही शांतपणे विचार करून कमीत कमी शब्दात बोललात तर लोकांवर एक वेगळीच छाप पडते. तुम्ही कमी बोलल्याने समोरचा गोंधळून जातो आणि काही न करता बोलून जातो. त्याची कमजोर बाजू आपल्या लक्षात येते. स्वतःची प्रतिष्ठा जपा. प्रतिष्ठेवरच अनेक गोष्टी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अवलंबून आहे. लोकांवर प्रभाव टाकण्यासाठी जी ऊर्जा जरुरी असते ती या प्रतिष्ठेतूनच येत असते. स्वतःची इमेज अशी बनवा की तुमची चेष्टा मस्करी करताना एखाद्याला शंभर वेळा विचार करावा लागेल. इमेज कशी तयार होते? तुमचे राहणीमान, तुमचे बोलणे, तुमचे काम या गोष्टीतूनच इमेज तयार होते. म्हणूनच राहणीमान सुधारा, मेहनत करा व पैसा कमवा. बोलताना शब्द मोजकेच मात्र प्रभावी वापरा आणि काम प्रामाणिक करा. आयुष्यभर कमवलेली प्रतिष्ठा एका चुकीच्या कामामुळे धुळीला मिळते. म्हणून कोणतेही काम कधीही असे कमी करू नका ज्याने तुमची इमेज खराब होईल. लोक तुम्हाला जसे पाहतात तशीच तुमची प्रतिमा बनत जाते. यासाठी राजासारखं जगा, राजासारखं काम करा आणि लोकांसमोर आपल्या स्वतःतील दोष प्रकट करू नका. संधी मिळेल तेव्हा तुमच्यातील लोकांना चांगले गुण दाखवा. स्वतःवर विश्वास ठेवा. आपणच आपल्यावर विश्वास ठेवला तर इतर आपल्यावर विश्वास ठेवतील. तुम्हाला लोकांकडून मान हवा असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका. तुम्ही लोकांचे जितके जवळ जाताल तितके लोक तुम्हाला कमी किंमत देतील. म्हणूनच आपलीच किंमत आपणच ठरवायची असते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका.